बाजूला व्हा.
पहिली रेड अर्थात बक्षिसाची खैरात निर्माण होते. जो खेळाडू सुपर रेड करेल, जो संघ सुपर टेकल करेल, त्या प्रत्येक सुपर रेडसाठी, सुपर टेकलसाठी आदरणीय सन्माननीय योगी दळवी यांचे शुभ हस्ते दोनशे पन्नास पन्नास रुपयाचं कॅश प्राईज या ठिकाणी सन्मान दिलाय. पहिल्याच चढाईमध्ये धक्का दिला, पहिल्याच चढाईमध्ये दबाव टाकला. आर्यन फुटकची खेळी इथं मध्ये संपुष्ट आली आणि यावेळी पुन्हा एकदा नाना चढाई करता येतो. यावेळी पाहूया नानाला कशा प्रकारे थांबवण्याचं, जडकावण्याचं काम करणार. आर्यन फुटक मैदानाच्या बाहेर असताना आंबोदकर संघ कशा प्रकारे कमबॅक करणार. काटे की टक्कर इथं मात्र कोकरे घडशीवाडीच्या या स्पर्धेला रंग चढताना आपण पाहिला आणि याच स्पर्धेदरम्यान या चषकावर आपलं सुवर्ण हस्ताक्षर नाव कोण करणार इथं मात्र अंतिम क्षणाला कळणार. दरम्यान पहिली चढाई अतिशय अमठीरित्या दाखल झाली. दुसऱ्या चढाईसाठी पुन्हा डिफेंडिंग चॅम्पियन संघ या संघावर आक्रमण करण्याकरिता आंबोदकर संघाचा एक मातब्दार चढाईपटू मिथिलेश गावडे, जो मिथिलेश गावडे खऱ्या अर्थानं आपल्या संघाला सावरण्याचं, जखडवण्याचं काम करतो. यावेळी आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला. पुन्हा एकदा मीडिया रेषेवर येऊन थांबतोय, आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेतोय आणि इथं मात्र रिकाम्या हातानं निराश परतला. पहिला प्रत्युत्तर दाखल पुन्हा जया लाड, ज्यानं सेमी फायनलच्या सामन्यामध्ये आपला अलबिला निर्माण केला, तोच जया इथं मात्र चढाई करता येतोय. पाचच्या डिफेन्सवर, सहाच्या डिफेन्सवर आक्रमण केला. इथं मात्र पाहूया कितपत गुण अँकल काढला आणि मंदा दोन महत्वाचे मोरे, बोनस प्लस पॉइंट. इथं मात्र मिथिलेश गावडे आणि आर्यन फुटक मैदानाच्या बाहेर असताना पण पाहिलं एक पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता स्वराज बाबाडे जो स्वराज्य निर्माण करतो, इथं मात्र स्वराजला पकडणं धाडस करणं निश्चित करत असेल, पण यावेळी स्वराजची रेल चालली एक गुणांवर आणि पुन्हा एकदा आपला स्कोर बोर्ड ऑन झाला. आंबोदकोल एक गुण आणि तलवडे तीन गुण. पुन्हा एकदा पप्प्या कदम चढाई करता अभेद्य भिंत म्हणून पप्प्याकडे पाहिलं तर तो जो पप्पी यावेळी चढाई करता आला, इथं मात्र हल्ला चढवणं निश्चित क्रम क्रम प्राप्त असतं का पाहूया, कारण डिफेंडिंग चॅम्पियन आंबोदकर संघावर जर आक्रमण घडवायचं आहे, चष्मावरती करून दाखवायचं तर याच पप्प्याला मोठी खेळी करावं लागणार, पण पप्प्याला रिकाम्या धावा हाताने जावं लागतंय. आणबण शान म्हणून आंबोदकोल गावाची ओळख ज्याच्या माध्यमातून केली जाते, आंबोदकोलचं उज्ज्वल भविष्य म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तोच आर्यन फुटकीचा मात्र चढाई करता येतोय. पहिल्या चढाईमध्ये याच आर्यनला पकडण्याची किमी झाली, पण यावी आर्यनची रेलचेल कशा प्रकारे थांबवू शकतो तो मानाई तलवडे संघ. दरम्यान पुन्हा एकदा आर्यन चढाई करता आला. जर्सी नंबर टेनचा खेळाडू, पण थम्सअप मिळाला, बोनस मिळाला, आर्यनला मात्र गुणांचं खातं उघडता आलं आणि यावेळी दोन गुण आतापर्यंत आपल्या खात्यावर जोडलेले असताना पुन्हा एकदा जया लाड चढाई करता आक्रमक चतुर चातुर्य असं ठासून भरलेला, पायांची हालचाल अतिशय अप्रतिम करत असताना नजारे वितरित करत असताना जया लाडला कितपत गुणांची कमाई. टू पॉईंट साठी जया लाड तरबेज कामगिरी केली. आपल्या खात्यावर पुन्हा एकदा या सेवन स्टार कोकरे संघाचा सेवन स्टार कोकरे संघाकडून सुपर रेडसाठी सिया जाधव यासकडून जयेश लाडसाठी शंभर रुपयाचा कॅश प्राईज. सेवन स्टार कोकरे संघाकडून शिया जाधव यांच्या माध्यमातून जयेशसाठी शंभर रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी सन्मान झालाय. पुन्हा एकदा अभेद्य भेद इथं यावेळी जयेशला थांबवलं जात आहे, पण इथं पप्प्या कदम पुन्हा आपली गाडी रुळावर आणण्याचं काम करतो. पाचशे डिफेन्सवर आक्रमण करायचं आहे. स्वराज्य बांबडे एका बाजूला, मिथिलेश गावडे दुसऱ्या बाजूला, मध्यरेषेवर आर्यन फुटकची रेलचेल चालू असताना काय घडणार, पप्प्याला कशा प्रकारे थांबवण्याचं काम करणार, पण तसं थांबवता येत नाहीये. आणि यावेळी चढाईची सूत्र घेतली आहे ती मिथिलेश गावडेनं. मिथिलेश गावडे म्हटलं तर एक उमदा चढाईपटू, एक होतकरू खेळाडू म्हणून जे पाहिलं तर अनेक स्पर्धा घाटकोपर संघाच्या माध्यमातून खेळताना आपण पाहिलं तर याच संघाचा हा आंबतखोल संघाचा हा उमदा चढाईपटू म्हणून ज्याच्यावर प्रशिक्षकानं भरोसा ठेवला तोच मिथिलेश गावडे. यावेळी जयेश लाडवर टार्गेट केलं जात आहे का? निश्चितच हलकसं अपील केलं तर पण काय घडणार, पंचाचा निर्णय आपल्या बरे काय येणार इथं मात्र कळतंय का पाहूया. पण इथे मात्र गुण मिळत नाही आहे. जयेश लाड पुन्हा एकदा मानाई तलवडेचा चतुर खेळाडू म्हणून ज्याला पाहिला तर तोच जयेश लाड पुन्हा एकदा चढाईसाठी आलाय. हलका तर खेळाडू पुन्हा एकदा आक्रमण करतोय, आक्रमण करतोय, आक्रमण घडवून आणतोय. दोन एक दोनच्या व्यूहरचनेवर कुरघोडी करायची आहे आणि इथं मात्र पाहूया जयेश लाडला कशा प्रकारे गुणांची कमाई करतो तो. एकदा चित्त्याप्रमाणे झेप घेणारा जयेश लाड म्हणून ज्याची संपूर्ण परिसरामध्ये ओळख असणारा जयेश इथं मात्र आपला चांगल्या प्रकारचा परफॉर्म दाखवला, वर्कआउट केला आणि यावेळी एका मॅचला परत आपण पाहिला. बॅक टू बॅक मिथिलेश गावडे गावडेवर सारा भरोसा ठेवला आंबतखोल संघानं. थोडासा आंबतखोल संघ अडचणीत सापडला, परंतु निश्चित आंबतखोलकडे एवढी ताकद आहे की कोणत्याही क्षणी मॅच फिरवण्याची किमया करू शकतो. असा हा संघ म्हणून या परिसरामध्ये आपण ज्याची ओळख आहे असा आंबतखोल संघ पुन्हा एकदा मिथिलेशच्या माध्यमातून चढाई करता. इथं मात्र बा जयेश लाडच्या बाजूला बोनस टिपण्याचा प्रयत्न, थम्सअप दिला तो पंच महोदय, हातानं खून केली जाते आणि थर्ड रेड इथं मात्र पप्प्यासाठी, पप्प्यासाठी थर्ड रेड. पप्प्याची अभेद भिंत थांबवणार का? पण यावेळी स्वराज बांबाडे तमाम काम करतोय आणि पप्प्या कदमची खेळी ही तर मात्र समाप्त होते. जो शांत गतीने खेळणार तो शांत डोक्याला खेळणार तोच मॅच इथं मात्र विनर होणार. कारण कबड्डी हा असा खेळ आहे, थोडीशी आक्रमकता, कधीची संयमता, म्हणजे कधी कधी खबी कधी खुशी अशा प्रमाणचं हे सूत्र जर वापरलं तर निश्चितच आपण सफलता घडून येऊ शकतो. या दरम्यान इथं मिथिलेश गावडे संयमी चढाईकडे आपल्या दिशेने वळत रिकाम यंत्रणा वळतोय आणि या दरम्यान नाना विचारे जर्सी नंबर टू नानाची भरधाव खेळी.
नाना पाहूया कशा प्रकारे प्रतिस्पर्ध्यांवर आक्रमण करणारे आपल्याला भरणार खेळी सजवताना पाहणार. दरम्यान संयम गतीनं खेळताना पाहिला आपण नाना विचारेला, तोच नाना इथं मात्र संयम गती करतोय, आपल्या चढाईमधला वेळ घेतोय, मिडल रेषेवर येऊन जातोय. कारण मॅच चांगल्या प्रकारची ही स्पर्धा आपण एक मानाची स्पर्धा म्हणून केदारनाथ क्रीडा मंडळ कोकरे घडशीवाडीच्या वतीनं पाहतोय आणि याच स्पर्धेचा थरार पाहतोय, ग्रँड फिनालचा मॅच पाहतोय, एक रोमहर्षक स्थितीतले मॅच पाहतोय. पाच पाच गुणांवर आंबोतकोली विरुद्ध तळवडे, दोन गाव आपल्याच शिवस्वराज्य संघटनेचे मातब्दार संघ एकमेकांसमोर भिडत करताना एका चित्त्याप्रमाणे झेप घेतली ती आर्यन फुटकणं आणि यावी रिकाम्यात फिरला, कारण कोणत्या प्रकारचा गुण संपादन करता येत नाही आहे. एक सातत्यपूर्ण कामगिरी करण्यासाठी पुन्हा तर बेच चढाईपट्टू इथं बघा जया लाड लेफ्ट कॉर्नरवर आक्रमण, हलक्या हाताने आक्रमण केलं मिथिलेश गावडेवर, पण मिथिलेश आपला बचाव करतो. इथं बघा सारा खेळ आपल्या बाजूने झुकवायचा असेल तर यात जयेश लाडला मात्र कमबॅक करावं लागणार, कारण चांगल्या प्रकारचा खेळ करणं इथं मात्र क्रम प्रप्त. कोण जिंकणार कोण हरणार येणारा काय सांगणार की कोणता संघ या विजयाचा दावेदार ठरणार. इथं मात्र काउंट झाला आणि इथं रिकाम्या हाताने परततोय. पुन्हा एकदा शांत गतीने खेळणारा थर्ड रेड आणि third raid super duper raid करतो का पाहूया. या थर्ड रेडवर पाचच्या क्रीडा डिफेन्सवर आक्रमण केलं, नानावर आक्रमण केलं, बॅक किक केली. इथं मात्र हलक्या हाताने दबाव घेण्यासाठी संयम झाला आणि लॉबी टच झाला आणि यावेळी एक गुण महत्वाचा आपल्या खात्यात जोडणार तो आंबतखोल संघ. आणि इथं मात्र ओंकार आर्यन फुटक आपला दबदबणारा खेळ वर्चस्व करून दाखवतो. एक गुणाने अतिशय महत्वाची आघाडी घेतोय. सहा गुणांवर खेळ करताना आपण यावेळी पाहिलं आर्यनला थर्ड रेड साठी पुन्हा जया लाड. करो या मरो, करो या मरो, काय घडणार, कशा प्रकारे जयाला गुण टिपता येणार. इथं मात्र गुण टिपावं लागणार जयेश लाडला, गुण घ्यावा लागणार माने तलवडेला, पण हलकसं अपील केलं जातंय. आणि यावेळी पाहूया पंचांचा ताळमेळ अतिशय आक्रमक आहे. दोन्ही पंच म्हटलं तर या कबड्डीचा अनुभव घेऊन गेलेत असं हा पंच यावेळी जयेशला मात्र थम्सअप दिला जातोय, बोनस दिला जातोय. पुन्हा मॅजिक फिगर, कधी इकडं तर कधी तिकडं, कभी खुशी तर कभी गम, अशा प्रकारचा मॅच चालू आहे. उभय सगळ्या दरम्यानची लढत आहे. पुन्हा एकदा मिथिलेश गावडे चारच्या डिफेन्सवर आक्रमण, हल्लावर करणार, नानावर टार्गेट करणार. इथं मात्र चढाईपट्टू अर्थात ऑलराऊंडर असणारा जयेश लाड निश्चित जोपर्यंत मैदान असेल तोपर्यंत कोठे कधी काही करू शकतो. यावेळी डबल अँकल होल्ड नानाच्या माध्यमातून मोठा हिरा मात्र गारद बक्षीस योग्यता त्यांचा स्वीकारणार. दरम्यान मेडिकल टाइम ऑफ नंतर पुन्हा एकदा वर चष्मा करून दाखवताना जयेश लाड यावेळी आक्रमक खेळ करतो. कालचा दिवस निश्चित घरी काढला, पण आजचा दिवस आपला इथं मात्र खेळ दर्जेदार करून दाखवताना आपण पहिला तो जयेश लाडला. जयेश लाडची एक भरधाव खेळी, इथं बॅक किक केली जशवर सिंगची, इथं मात्र स्टाईल मारली, पण याच जयेश लाडला पकडणार कोण, आवडणार कोण? जर का जयेश लाडला मैदानाच्या बाहेर पाठवला तर निश्चितच सफल ठरू शकतो. यावेळी एम टी रेड हाफ टाइम एकतर्फी मॅच जिंकण्याचं तंत्र स्वीकारलं तोच संघ दुसऱ्या बाजूला म्हणजेच केदारनाथ आंबतखोल. जर का आंबतखोल जर पुन्हा एकदा एक गट झाली तर निश्चित पुन्हा मॅच मध्ये येऊ शकतो. आणि यावेळी पुन्हा जयेश लाड दुसऱ्या सत्रामधली पहिली चढाई, सात गुण तलवडे, सहा गुण आंबतखोल. महत्वाची एका गुणाची आघाडी, ही जर का आघाडी टिकवून ठेवली तर निश्चितच वश करून दाखवू शकतो माने तलवडे. पण जर का चांगल्या प्रकारचा आंबतखोलला खेळ केला, एक संयमी खेळ केला तर निश्चितच पुन्हा आंबतखोल विजयाचा दावेदार ठरू शकतो. एखादा चपळता केली, निश्चितच चपळता करून आमचे जाबरे सर सुद्धा तिकडे घाबरून राहिले, जयेश लाड माझ्या अंगावर येतो का? आणि यावेळी पुन्हा एम टी रेडचा नजर केला, बॅक किक केली, ही तर मात्र सुरेख किक, नानाला टार्गेट केला, महत्वाचा मोरा पुन्हा एकदा मातीच्या बाहेर गेला. नाना विचारे बॅक टू ग्राउंड. इथं मात्र मोठा थरार होतोय, दरारा करतोय. एका बाजूला जयेश लाडचा दरारा, दुसऱ्या बाजूला आर्यन फुटकचा दरारा, आणि इथं पण दरारा कोण करणार तर सुमित पालशितकरचं तंत्र पुन्हा एकदा जागा झालं आणि सुमितला मात्र पुन्हा एकदा आपल्या अंगात संचरून घेता आलं आणि डिफेन्सवर पुन्हा एकदा करून गेली. सुपर टेकलची आम्ही संधी असला आमच्या योगेश दळवींचं बक्षीस इथं स्वीकारतो का मानादेवी तलवडे संघ? कारण जर सुपर टेकल केली तर अडीचशे रुपयाचं कॅश प्राईज योगेश दळवी यांच्या माध्यमातून लाभलेला आहे. दरम्यान मिथिलेश गावडे मागील चढाईमध्ये ज्याला पकडण्याची किमया केली होती मानादेवी तलवडे संघानं, तोच मिथिलेश इथं मात्र कोणता धोका स्वीकारत नाही आहे आणि यावेळी रिकाम्या हाताने परतोय. दरम्यान जर्सी नंबर एकवीस इथं मात्र रिकाम्या हाताने परतला. यावेळी पुन्हा एकदा हलक्या हातानं खेळून पुन्हा एकदा निमत केलं आर्यन फुटकला. आर्यन फुटक आज महत्वाचा खेळाडू म्हणून ठरू शकतो का पाहूया. सुपर टेकलची डावी संधी असताना एक आर्यन नावाचं भरधाव अस्त्र शस्त्र आणि या आर्यनला पकडणं थोपवणं निश्चित कठीण असेल, आर्यनची थांबवणं गाडी कठीण असेल, पण आर्यनला मात्र कशा प्रकारे रोखू शकतो हे मात्र तंत्र स्वीकारणं गरजेचं आहे. चालू मॅच मध्ये जयेश लाडचे पाच गुण आणि आर्यन फुटकचे पाच गुण. अतिशय महत्वाचे दोन्ही खेळाडू एकमेकांसमोर भिडत करतायत, पण शेवटच्या क्षणापर्यंत कोणता संघ कोणता खेळाडू वर्चस्व करणार, वर्चस्व गाजवणार हे मात्र इथं मात्र आमचे संतोषजी मोरे सर यांच्या माध्यमातून कळणार. कारण अतिशय सुरेखरित्या स्कोरिंगचं काम संतोषजी मोरे यांच्या माध्यमातून आपण करताना पाहिलं. दरम्यान पुन्हा एकदा एम टी रेड, यावेळी पुन्हा एकदा भरोसा ठेवला मिथिलेश गावडे पुन्हा एकदा सुपर टेकलसाठी सज्ज झाला. दोन गडी आपल्या प्रांगणामध्ये शिल्लक असताना इथं मात्र पुन्हा एकदा मिथिलेश गावडेची खेळी कशा प्रकारे संपुष्ट राहतो. जयानं खान मंत्र दिला. चार नंबरचा खेळाडू एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आणखी एक खेळाडू आहे, पण याला रोखणार कोण? मिथिलेश गावडेला कशा प्रकारचा कमबॅक केला याच मिथिलेशच्या माध्यमातून पविया गुण टिपता येतो का? आणि यावेळी वर्कआउट चांगल्या प्रकारचा केला आणि निश्चितच आपल्या दिशेनं वळण्याच्या तयारीत असताना आपण पाहिला मिथिलेश गावडेला. थर्ड रेड, इथं मात्र थर्ड रेड अजयसाठी.
आणि यावेळी अजय या थर्ड रेडवर do or die करायचं आहे, सुपर टेपर रेड करायचा आहे, पण सुरेख डिफेन्सवर अडकवला गेला. अजयची खेळी मात्र समाप्त झाली. पुन्हा एकदा आर्यन एक्सप्रेस चढाई करता आला आणि यावेळी one plus two all out होत आहे मानाई देवी तलवडे. राजाच्या जयंती उत्सवानिमित्त ही मानाची स्पर्धा आपण पाहतोय आणि केदारनाथ क्रीडा मंडळ कोकरे घडशीवाडीच्या या प्रांगणामध्ये दरम्यान अंतिम थरार चालू आहे. पप्प्या कदम पुन्हा एकदा ग्रँड फिनालमध्ये चढाईसाठी सज्ज झाला. पप्प्यानं एक सुद्धा गुण आतापर्यंत टिपला नाहीये. या पप्प्याचा अकाउंट ओपन करणार का? मात्र पप्प्याला इथं थम्सअप दिला गेला, बोनस दिला गेला मिथिलेशच्या बाजूनं. मिथिलेश सुद्धा बघत सुटला, कारण कवर येतो का, पण निश्चितच एक मोठ्या खेळाडूला पकडणं जकडवणं निश्चित कठीण असेल, एक लोडर खेळाडूला पकडणं अवघड असेल. हे तंत्र मात्र मिथिलेशनं तिथं साकारलं आणि यावेळी पुन्हा एकदा मिथिलेश चढाई करता. जो माइंड गेमचा मास्टर म्हणून मिथिलेश गावडेकडे पाहिलं जातं, सड पातळ बांधा उंच पुरा खेळाडू म्हणून या मिथिलेशकडे पाहिलं जातं. दरम्यानची एक अतिशय संयमी खेळाडूची वृत्ती करून आपल्या दिशेने वळतोय. दरम्यान पुन्हा एकदा अभेद्य भिंत लोडर खेळाडू म्हणून पप्प्या कदमकडे पाहिलं तर अतिशय मातब्दार खेळाडूंची यादीमधला हा एक उमदा चढाईपटू. जर का मनात आणला तर त्याचे दोन ते तीन पॉईंट सहजरित्या टिपू शकतो. एवढी ताकद असणारा पप्प्या कदमला या आवी अकड जकडतोय काम केलं, निश्चित पाहून घेतला, टाइम घेतला आणि मिथिलेश गावडेने काम तमाम केलं. पप्प्या पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. जर का ग्रँड फिनालमध्ये या सामन्यामध्ये मानाई तलवडे संघ विजयी झाला तर योगेश दादा दळवी यांच्याकडून कॅश प्राईज फाईव्ह हंड्रेड म्हणजे पाचशे रुपयाचा बक्षीस लावलाय ते योगेश दळवी यांच्याकडून मानाई तलवडे संघाला. शेवटची पाच मिनिटे, चौदा गुण आंबतखोल, आठ गुण तलवडे. एक मोठा मॅच पाहतोय, एक उमद चढाईपटू पुन्हा जयेश लाड, एक चतुर चपळ खेळाडू म्हणून ज्याला पाहिलं जातं, आपल्या शिवस्वराज्य संघटनेचा अतिशय उत्तम दर्जाचा चढाईपटू म्हणजे ज्याला पाहिलं जातं तोच हा चढाईपटू जयेश लाड. या जयेशची खेळी कशा प्रकारे संपुष्ट येते, एक फिरकीबरोबर खेळ करणारा प्रयत्न यावे कितपत गुण आणि इथं मात्र पाहूया सुपर रेड योगेश योगेश दळवी यांचं मात्र बक्षीस जातं का? अडीचशे रुपये योगेश दळवी अडीचशे रुपयाचं बक्षीस जाणार जयेश साठी. सर आणि सुपर रेड जयेश लाड, योगेश दळवींचा अडीचशे रुपयांचं बक्षीस योगेश दळवींच्या खिशाला कात्री लागली. जयेश लाडनं सुपर रेड केली अडीचशे रुपयांकरता.
थर्ड रेड इथं मध्ये तिसऱ्या चढाईचा बजर वाजला. अकरा चौदा. अकरा म्हटलं तर कोण होणार पराभवाचा बकरा. चौदा गुण आतापर्यंत जोडले गेले आंबतखोल संघानं आणि पुन्हा थर्ड रेडसाठी सज्ज झाला मिथिलेश गावडे. पण काय घडणार, कशा प्रकारे गेम करणार, गेम चेंजिंगचं काम अतिशय जबरदस्त करून दाखवलं ते जयेश लाडनं. निश्चित शेवटची चार मिनिटं शिल्लक असताना अकरा चौदा वर खेळ थांबला आहे. कोण जिंकणार येणारा काळ सांगणार. पुन्हा थम्सअप मिळाला आणि या थम्सअपचं माध्यम पुन्हा गुणांमध्ये झालं. पुन्हा चार गुणाची आघाडी मिळताना पुन्हा पप्प्या कदम. इथं मात्र पप्प्या कदमची खेळी कशा प्रकारे पुन्हा एकदा आक्रमक घडते, पप्प्याला कशा प्रकारे टार्गेट केलं जाणार. पण इथं मात्र पप्प्या गुण टिपण्याकरता सज्ज होतो का पाहूया. दरम्यान काय घडणार काय बिघडणार. इथं मात्र योगेश दळवींचं बक्षीस जयेश लाडसाठी लागू झालं अडीचशे रुपयाचं आणि पुन्हा एकदा शेवट स्टार कडून पुन्हा एकदा जयेशसाठी शंभर रुपयाचं कॅश प्राईज सन्मानित झालंय. आज मात्र जयेशचा किस्सा गरम असणार. पाहूया उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला पार्टी मिळणार जयेश लाडच्या माध्यमातून, पण जिंकावं लागणार जयेश लाडला. इथे मात्र पुन्हा एकदा मिथिलेश गावडे. मिथिलेश गावडे म्हटलं तर एक संयमाचं तंत्र, एक शांत डोक्याने खेळणारा खेळाडू म्हणून मिथिलेशकडे पाहिलं जातं. दरम्यान आर्यन असेल, पालशेतकर आणि कदम ही मागे जोडी बाहेर असताना पुन्हा एकदा वन पॉइंट. इथं मात्र मिथिलेश गावडेची गाडी पुन्हा एकदा रुळावर आली आणि इन झाला तो आर्यन. ज्यानं सुपर रेड केली, त्याने डुप्पर रेड केली, तोच जयेश लाड पुन्हा एकदा सज्ज झाला. इथं मात्र पुन्हा एकदा आलबिला करायचा आहे. तीन मिनिटाचा खेळ शिल्लक असताना पहिला पण अकरा सोळा. जयेश लाड जर्सी नंबर फाईव्ह मिथिलेशवर टार्गेट केलं, पण पाहूया कशा प्रकारे बचाव करतोय. एक हल्ला बॉल करणार आणि इथं मात्र जयेश लाडची खेळी समाप्त होणार. संतोष कदम प्रशिक्षक पुन्हा खुश झाले, कारण थम्सअप दाखवला, कारण मोठा मासा आपल्या जाळ्यात अडकला, आंबुतोच्या जाळ्यात फसला आणि जयेश लाड पुन्हा एकदा मैदान बाहेर जाऊन बसला. जर्सी नंबर सेवन मिथिलेश गावडे आजचा star, one man army Mithilesh Gawade. एका बाजूला मिथिलेश असताना सुरेख कामगिरी केली ती मिथिलेशनं आणि पुन्हा एकदा चढाई करता पाचच्या डिफेन्सवर आक्रमण करणार. पप्प्याला गुण मिळवणं अजूनही जमलेलं नाहीये, कारण पप्प्याला जर का गुण टिपले तर निश्चितच कमबॅक करू शकतो. एक गुण पप्प्या आता मात्र विडा उचलला, कारण गुण जर पप्प्याला टिपायचे असतील तर निश्चित एक मोठा आणि तंत्रयुक्त खेळ करायचा आहे. दोन मिनिटाचा खेळ शिल्लक आहे, शेवटची दोन मिनिटे आणि यावेळी पप्प्याला थम्सअप मिळाला. पप्प्या वाट पाहतोय गुणांची, भुकेला असणारा पप्प्या इथं मात्र बोनस गुणासाठी एक गुण टिपला आणि पुन्हा एकदा आर्यन एक्सप्रेस. इथं मात्र आक्रमण करायचं आहे, हल्ला बोल करायचा आहे तो माने तलवडे संघाला, पण संयमाचा खेळ करायचा इथं मात्र आंबतखोल संघाला. पण कशा प्रकारे तंत्र वापरणार, कोण कशा प्रकारे आपला गुणवान खेळ करणार, इथं मात्र प्रशिक्षकांचा कस पडायला लागणार. एका बाजूला प्रशिक्षक संतोष दादा कदम आणि दुसऱ्या बाजूला आमचे विचार दादा. पाहूया कशा प्रकारे आपला कस पडायला लावतात. यावेळी पप्प्या कदम पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता आला, सज्ज झाला. पप्प्याला थांबवतो का आंबतखोल संघ? आणि यावेळी पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सहाच्या डिफेन्सवर हल्लाबोल करतोय. एका बाजूला मिथिलेश गावडे, दुसऱ्या बाजूला पुन्हा एकदा कोपरक्षण असणारा स्वराज बामणे इथं मध्ये चाणक्यपणे आपली भूमिका निभावतोय आणि यावेळी रिकामी परततोय. थर्ड रेड, शेवटचा एक मिनिट, अंतिम एक मिनिट शिल्लक असणार. Do or die, Rockstar code, इतिहास घडवण्याचं काम कोण करणार? आंबतखोल की तलवडे? कोण जितेगा कोण हरेगा अशा प्रकारची स्थिती झाली आहे. एका बाजूला बारा, दुसऱ्या बाजूला सतरा आणि बॅक किक केली, सतरावर खतरा झाला तो तलवडे संघाला. दरम्यान एक गुण पुन्हा एकदा जातोय. जर का सुनील गोतवडे सर यांच्याकडून तलवडे संघ हा जर का जिंकला तर कॅश प्राइज फाईव्ह हंड्रेड, म्हणजे सुनील गोताड सर यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस लावलंय या मानाई तलवडे संघ करता. पण मित्रांनो, खऱ्या अर्थानं पाहिलं एक शेवटच्या टप्प्यात मॅच जाते. पाच गुणांची महत्वाची आघाडी आंबतखोलच्या दिशेने असताना आंबतखोलच्या चाहत्यांकडे सुद्धा खुशी आहे, कारण आपण अ, अनेक चाहते आंबतखोलचे पाहतोय, पण थोडीशी तर निराशा आहे जयेश लाडच्या चेहऱ्यावर, कारण एक मोठा मॅच आपण करताना एक मोठा टर्निंग पॉईंटवर मॅच करताना हा मॅच.